जोहार. आज आपण आदिवासी श्रमिक महिला मंडळतर्फे सवासीन महिलाला प्रशिक्षण चालू आहे. नैसर्गिक कलर कसा बनवायचा तो शिकवत आहोत. सुरुवातीला आपण कलर बनवताना आपल्याला कलर किती बनवायचा आहे त्या अंदाजाने पाणी घ्यायचं. पाण्यात आपण गेरूचा कलर बनवत आहेत.
शीतलताई, इकडे ये.
गेरू मिक्स करून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा फेविकॉल टाकत आहेत. मिक्स केलेल्या गेरू आणि फेविकॉल पातळ जाळी असलेल्या म्हणजे कपड्याने गाळून घ्यायचा.
जोहार सर्वांना. तर आमची जी मोहीम आहे आदिवासी धवलेरी सवासीन पंच बचाव अभियान, आणि त्या अभियानाच्या अंतर्गत आज आम्ही इथे आलेलो आहेत. आणि आज कमारा येथे बेंदरपाड्यामध्ये बऱ्याचशा महिला आहेत जे चौक लिहायला शिकवत आहे. आणि आमचे जे आर्टिस्ट आहे गणेश, की आज त्यांना चौकाच्या अंतिम टप्पावर आम्ही आलेलो आहे की ह्यांनी पूर्ण जे चौक असतो तो शिकवलेला आहे आणि मला वाटतं आता फक्त 2-3 क्लास आमचे असेल. तर आज कशा प्रकारे आपण चौक लिहितो आणि चौक लिहायचं तर शिकवलेलं आहे, पण चौकाच्या जे पाठीमागे आपला जो गेरूचा कलर असतो तो गेरूचा कलर कसा बनवायचा तो त्यांनी दाखवलेला आहे आणि आपल्याला आता कसा मारता येईल तर आम्ही प्रथम त्यांना कपड्यावर दाखवते की कपड्यावर कशा प्रकारे तुम्ही गेरूचा कलर बनवतात आणि ते कपड्यावर कसा मारतात. तर ते आता मारायची प्रक्रिया चालू आहे आणि पुढच्या स्टेपमध्ये ह्याच्यावर चौक लिहिणार आहे आमच्या सवासीन. तर खूप बरं वाटते जेव्हा आपण एखादी मोहीम घेतो आणि त्या मोहिमेला साथ आपल्या महिला देतात, आदिवासी महिला देतात आणि पुढाकार घेतात की नाही आमच्या आज बेंदरपाडामध्ये लग्न होईल तर आम्ही चौक लिहू आणि त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि ते चौक शिकत आहे, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. तर खूप खूप पहिले तर आभार महिलांचा की ते आज चौक शिकत आहे, त्याच्या जोडीला आमच्या नवीन मुली पण शिकत आहे की मम्मी आहे कोणाची, कोणाची मावशी आहे, तर ह्या मुली पण सोबत बसलेल्या आहेत आणि चौक शिकत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे की ते कशा प्रकारे जो कपडा आहे त्याच्यावर गेरूचा कलर मारायला गणेश शिकवत आहे आणि पुढे आपण त्यांनी जो चौक लिहिलेला असेल तो पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. तर ह्या महिला आहेत आणि हे चौक लिहित आहेत.